ख्रिस्ती समाजात पवित्र समजल्या जाणाऱ्या गुड फ्रायडेनिमित्त Kolhapur शहरातील विविध चर्चमध्ये आज प्रार्थनांचं आयोजन केलं होतं. वधस्तंभावर जाताना प्रभू येशू ख्रिस्तांनी उच्चारलेल्या सात वाक्यांवर आधारित उपदेश विविध चर्चमधून देण्यात आला.
बायबलनुसार ज्या दिवशी प्रभू येशूंनी मानवतेसाठी आपलं बलिदान दिलं तो दिवस शुक्रवार होता. येशू समाजाच्या आणि मानवतेच्या कल्याणासाठी क्रॉसवर चढला. समाज आणि मानवतेसाठी काम करण्याची प्रेरणा त्यातून मिळते. यासाठीच या दिवसाला गुड फ्रायडे म्हटलं जातं. या दिवशी आपल्या गुन्ह्याची माफी प्रभू येशूकडे मागितली जाते. गुड फ्रायडे निमित्त अनेक धर्मबांधव चाळीस दिवस उपवास करतात, तर काही जण केवळ शुक्रवारी उपवास धरतात. गुड फ्रायडे निमित्त Kolhapur शहरामधील विविध चर्चमध्ये आज धार्मिक वातावरण होतं. न्यू शाहूपुरीतील वाइल्डर मेमोरियल चर्च, नागाळा पार्कातील ख्राइस्ट चर्च, विक्रमनगरमधील ख्रिस्ती समाज church, Seventh Day Church, All Saints Church आणि ब्रह्मपुरी परिसरातील सुवार्तिकांच्या उपासना मंदिरामध्ये प्रार्थना पार पडल्या. वधस्तंभावर जाताना प्रभू येशू ख्रिस्तांनी उच्चारलेल्या सात वाक्यांवर आधारित उपदेश विविध चर्चमधून देण्यात आला. डी बी समुद्रे, राजीव यंगड, सियोन काळे, अशोक गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं, तर ख्रिस्ती संघ आणि ख्रिस्ती युवक मंचच्या वतीनं उपस्थितांना सरबताचं वाटप करण्यात आलं.